पुढचा प्रश्न काय बघा, नारायण मूर्ती हे कोणत्या कंपनीचे संस्थापक आहेत? आपल्याला विचारलंय नारायण मूर्ती. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इन्फोसिस. लक्षात ठेवा, इन्फोसिस या कंपनीचे संस्थापक आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो पहा, दर्गा अजमेर शरीफ कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणता? दर्गा अजमेर शरीफ. तर मित्रांनो हे राजस्थान राज्यामध्ये आहे. लक्षात ठेवायचं आहे, दर्गा अजमेर शरीफ हे राजस्थान राज्यामध्ये आहे. भारतामध्ये सर्वप्रथम लोक आयुक्त ही जी काही संस्था आहे ही कोणत्या ठिकाणी अस्तित्वामध्ये आली? भारतात सर्वप्रथम लोक आयुक्त ही संस्था कोणत्या ठिकाणी अस्तित्वामध्ये आली? बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी, ही आपल्या महाराष्ट्रामध्येच अस्तित्वामध्ये आलेली आहे. नेक्स्ट बघा, इंडियन मिलिटरी अकॅडमी टिंबटिंब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. इंडियन मिलिटरी अकॅडमी विचारलंय, त्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, डेहराडूनमध्ये पहा आपल्याला इंडियन मिलिटरी अकॅडमी आपल्याला पाहायला मिळते. पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो N D A N D N यालाच आपण म्हणतो बघा national defence academy. Maharashtra police academy Nashik जिल्ह्यामध्ये पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो या ठिकाणी बघा, मराठी भाषेमधील ळ या वर्णाचं वैशिष्ट्य कोणतं आहे? मराठी भाषेमध्ये जो का ळ वर्ण आहे मित्रांनो, या ळ वर्णाचं वैशिष्ट्य कोणतं आहे? त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हा काय बघा स्वतंत्र वर्ण आहे. लक्षात ठेवायचं, ळ हा वर्ण स्वतंत्र वर्ण आहे. पुढचा प्रश्न बघा, अप्पलपोटा म्हणजे काय? काय प्रश्न आहे? अप्पलपोटा म्हणजे काय? स्वतःचा फायदा करणे, यालाच म्हणतो आपण अप्पलपोटा. पुढचा प्रश्न बघा, साऱ्यांनी मनसोक्त हसावे यातील आपल्याला प्रयोग ओळखायचे बघा. साऱ्यांनी मनसोक्त हसावे यातील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे मित्रांनो. चला ओळखा पटकन. त्याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, यामध्ये बघा भावे प्रयोग आहे. लक्षात ठेवायचं आहे भावे प्रयोग आहे. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा. अशाच प्रकारचे तुम्हाला पोलीस भरतीसाठी उपयुक्त प्रश्नपत्रिका मिळणार आहेत, त्यामुळे लगेच बेल आयकॉन ऑन करा, लाईक करून ठेवा आणि व्हिडिओ सेव्हसुद्धा करून ठेवा. पुढील शब्दाचा आपल्याला लिंग ओळखायचं आहे लाहोर. तर लाहोर हे कोणत्या प्रकारचा लिंग आहे आपल्याला या ठिकाणी ओळखायला लावलं आहे. याचं करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक सी, बघा नपुसकलिंगी बघा ते लाहोर. आलं लक्षात. कमळ शब्दाला समानार्थी नसलेला शब्द या ठिकाणी विचारलेला आहे. तर बघा कमळ या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक सी वायस. बाकीचे बघा राजीव, अंबोज आणि सरोज हे कमळ शब्दाला समानार्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, युद्धाला भिनारा. काय प्रश्न आहे बघा, युद्धाला भिनारा या शब्दसमूहासाठी कोणता शब्द येईल? तर याचं करेक्ट उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी रणभिरू. लक्षात ठेवा, युद्धाला भिनारा याला आपण काय म्हणतो? रणभिरू असं म्हणतो. विभक्तीचे किती प्रकार आहेत? तर मित्रांनो विभक्तीचे किती प्रकार आहेत सांगा पटकन उत्तर. याचं बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी, विभक्तीचे बघा आठ प्रकार आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे आठ आहे. नेक्स्ट आहे बघा, तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो असं विचारलंय. त्याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी वर्ण असं म्हणतो. लक्षात ठेवायचं आहे वर्ण. नेक्स्ट आहे बघा, तिन्ही बाजूने पाण्याने वेढलेला याचा आपल्याला अर्थ ओळखायचा आहे. तिन्ही बाजूने पाण्याने वेढलेला.
याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए द्विकल्प. तिन्ही पण बाजूने पाण्याने वेढलेला याला द्विकल्प असं म्हणतो. भाजीपाला या समास शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. भाजीपाला, तर भाजीपाला काय मित्रांनो? समाहार द्वंद्व आहे, बरोबर, समाहार द्वंद्व आहे भाजीपाला. नेक्स्ट बघा, राजवाडा या सामासिक शब्दाचा विग्रह आपल्याला करायचा आहे. राजवाडा, याचा करेक्ट आन्सर आहे बघा राजाचा वाडा. लक्षात ठेवा, राजाचा वाडा. मी निबंध लिहिला आहे वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. मी निबंध लिहिला आहे, तर याचा करेक्ट आन्सर आहे बघा पूर्ण वर्तमान काळ. मी निबंध लिहिला आहे या वाक्याचा काळ काय होईल बघा, पूर्ण वर्तमान काळ होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, समीर निबंध लिहितो या वाक्यातील क्रियापदे कोणत्या प्रकारचा आहे? समीर निबंध लिहितो या वाक्यात क्रियापदे कोणत्या प्रकारचा आहे? तर सकर्मक क्रियापदे, ऑप्शन क्रमांक ए सकर्मक क्रियापदे. बघा समीर निबंध लिहितो कर्म यामध्ये. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, प्रश्नार्थक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. प्रश्नार्थक सर्वनाम त्या ठिकाणी कोण, डायरेक्ट प्रश्न तयार झाला. खालीलपैकी कोणतं नाम हे भाववाचक नाहीये? चांगुलपणा, वात्सल्य, हिमालय, गुलामगिरी. हे बघा चांगुलपणा भाववाचक आहे, वात्सल्य सुद्धा भाववाचक नाम आहे, गुलामगिरी सुद्धा. हिमालय मित्रांनो या ठिकाणी बघा भाववाचक नाम नाहीये, त्यामुळे या ठिकाणी हे ऑप्शन क्रमांक डी आपलं बरोबर होईल. तर मित्रांनो आगामी होणाऱ्या सतरा हजार पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असं पोलीस भरती प्रश्नपत्रिका चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. नवीन बदलत्या पॅटर्ननुसार दोन हजार चोवीस पोलीस भरती परीक्षेला जाण्यापूर्वी बघा मित्रांनो हे पुस्तक तुम्ही नक्की अनुभवला पाहिजे. अतिशय महत्त्वाचं पुस्तक असणार. यामध्ये मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या महाराष्ट्र पोलीस शिपाई, वाहन चालक, पोलीस शिपाई, त्यानंतर सशस्त्र पोलीस, राज्य राखीव पोलीस भरती, एस आर पी एफ, लोहमार्ग जेवढे पण पेपर झाले असतील मित्रांनो हे सगळे आपल्याला या ठिकाणी या पुस्तकामध्ये मिळणार आहेत. सोळा हजार नऊशे एक्कावन्न प्रश्न या ठिकाणी आपल्यासाठी असणार आहेत. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचे पुस्तक आहे मित्रांनो. हे पुस्तक तुम्ही लगेच घ्या, पाचशे पंच्याण्णव रुपयाला किंमत आहे. याचा स्क्रीनशॉट मारून घ्या मित्रांनो आणि लगेच पुस्तकाच्या दुकानात जा, लगेच धाव घ्या मित्रांनो. नाही तर मित्रांनो ह्या नंबरला तुम्ही लगेच कॉल करू शकता, लगेच तुम्हाला हे पुस्तकसुद्धा मिळून जाईल. चला पुढचा प्रश्न पहा मित्रांनो. नेक्स्ट आहे बघा, झाकले माणिक या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. झाकले माणिक तर म्हणजे काय, साधा पण सद्गुणी मनुष्य, हे आपलं याचं उत्तर होईल. पुढील शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं आहे बघा, पागोटे. पागोटेचं लिंग होईल मित्रांनो ते पागोटे, त्यामुळे हे नपुसकलिंगी होईल. केवढा मोठा धबधबा हा या वाक्याचा प्रकार या ठिकाणी विचारला आहे. तर मित्रांनो केवढा मोठा धबधबा हा याचा करेक्ट आन्सर होईल बघा ऑप्शन क्रमांक बी. हे काय बघा उद्गारार्थी वाक्य, लक्षात ठेवायचं उद्गारार्थी. पंकज या शब्दाचा काय प्रश्न आहे बघा, पंकज या शब्दाचा प्रचलित असणारा अर्थ काय होईल पंकज. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी कमळ या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर होईल बघा, काय होईल कमळ आपलं बरोबर उत्तर होईल. त्यानंतर बघा समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे.
तर बघा सहोदर, समर्पण, अर्णव आणि रेवती. यापैकी मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी आपलं बरोबर उत्तर होईल. तो मुलगा खेळत आहे यातील आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर तो मुलगा खेळत आहे हे काय बघा अपूर्ण वर्तमान काळ आहे. खेळण्याची क्रिया या ठिकाणी बघा या ठिकाणी खेळत आहे, चालूच आहे पहा अजून. पुढचा प्रश्न बघा, हापूस हा शब्द कोणत्या भाषेमधून मराठीत आलेला आहे? कोणता? हापूस. तर मित्रांनो हापूस हा जो काही शब्द आहे हा पोर्तुगीज भाषेमधून आपल्या भाषेमध्ये मराठीत आलेला आहे. रस्ता या शब्दाचं अनेक वचन ओळखायला लावलंय, तर काय होईल बघा रस्ते होईल, ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट बघा, समर्थाचा काय प्रश्न आहे बघा, समर्थाचा या शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. याचं बरोबर उत्तर होईल बघा षष्टी विभक्ती. कोणती? षष्टी. आणि मित्रांनो शंभरव्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. आणि मित्रांनो आपण जवळजवळ पन्नास ते बावन्न ते त्रेपन्न चोपन्न प्रश्न घेतले असतील. पन्नासपैकी किती प्रश्न बरोबर आले ॲव्हरेज याचं उत्तरसुद्धा खाली टाईप करायचं आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर खाली टाईप करा मित्रांनो. पशुपक्षी हा जो काही समास आहे हा आपल्याला यामध्ये कोणता समास आहे हा या ठिकाणी विचारलेला आहे. पशुपक्षी याचं उत्तरसुद्धा कमेंट बॉक्समध्ये लगेच टाईप करून घ्या. पशुपक्षी यातील आपल्याला समास ओळखायचा आहे. महाराष्ट्र पोलीस यांची नेमणूक आणि कर्तव्य हे कोणत्या अधिनियमामध्ये दिलेले आहेत? तर महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट लक्षात ठेवायचं आपल्याला. तर मित्रांनो गावामधील कायदा सुव्यवस्था राखण्याचं कार्य कोण करत असतं? तर पोलीस पाटील करत असतो. पोलीस पाटील हे गावातील शेवटचं शासकीय पद असतं बघा. कायदा आणि सुव्यवस्था सोबतच महसुलाचा न्याय आणि निवाड्याचं काम सुद्धा पोलीस पाटील करत असतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एफ आय आरचा लॉंग फॉर्म काय आहे? तर एफ आय आरचा लॉंग फॉर्म आहे बघा फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. लक्षात ठेवायचं सगळ्यांना, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. अगला क्वेश्चन पहा, माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच अन्वये एखाद्याच्या जीविताला कारणीभूत असणारी माहिती किती कालावधीमध्ये देणे बंधनकारक आहे? किती कालावधीमध्ये देणं बंधनकारक आहे? तर अठ्ठेचाळीस तासामध्ये. लक्षात ठेवायचं आपल्याला, अठ्ठेचाळीस तासामध्ये देणं हे बंधनकारक आहे बघा, आलं लक्षात. आणि माहितीचा अधिकार हा कायदा या अंतर्गत एखाद्या व्यक्तीला जीवितास कारणीभूत असणारी माहिती ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत देणं आवश्यक आहे. आणि अशी माहिती सर्वसाधारण परिस्थितीमध्ये तीस दिवसाच्या आत देणं आवश्यक असतं बघा. माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच हा जनतेला माहिती मागण्याचा हक्क प्रदान करतो, बरोबर, माहिती मागण्याचा हक्क प्रदान करतो. आणि या कायद्याचा बहुतांश भाग हा महाराष्ट्र माहिती अधिकार कायदा दोन हजार दोन मधून घेण्यात आलेला आहे. माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच नुसार किती दिवसामध्ये माहिती देणं आवश्यक आहे? तर तीस दिवसांमध्ये मित्रांनो, लक्षात ठेवायचं आपल्याला, तीस दिवसामध्ये देणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, तीस दिवसामध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, मकोका हा कायदा कशा संदर्भात आहे? मकोका तर मित्रांनो हा जो काही कायदा आहे हा संघटित गुन्हेगारी, लक्षात ठेवायचा आपल्याला, संघटित गुन्हेगारी संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये संघटित गुन्हेगारी कायदा म्हणजे मकोका कायदा आहे. हा कायदा संघटित गुन्हेगारीशी संबंधित आहे आणि या अंतर्गत गुन्हेगारांना कडक शिक्षा करण्यात येते आणि तसंच अशा गुन्ह्यातील आरोपांना लवकर जामीन सुद्धा मिळत नाही.
पुढचा प्रश्न आहे बघा, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यामधील व्याख्येप्रमाणे लाच म्हणजे काय? तर लाच म्हणजे काय? पैसे घेणे, त्याचबरोबर मौल्यवान वस्तूसुद्धा घेणे, हे दोन लाच म्हणजे याचा अर्थ होतो, बरोबर. आणि मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं या अंतर्गत लाच देणे आणि लाच घेणे दोन्ही पण गुन्हे आहेत बघा. या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारचा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्य करत असतो आणि केंद्र सरकारचं सी बी आय, लक्षात ठेवायचं आपल्याला, सी बी आय हा संस्था कार्य करत असते बघा. लाच ही पैशाच्या स्वरूपामध्ये असेल किंवा एखादी मौल्यवान वस्तूच्या स्वरूपात सुद्धा असू शकते, बरोबर. लाच स्वीकारली नाही तर लाच मागणे सुद्धा या ठिकाणी गुन्हाचे बघा. पुढचा प्रश्न आहे, सदोष मनुष्यवधीची भारतीय दंडविधान संहितामधील योग्य कलम कोणतं? सदोष मनुष्यवादाची तर कलम तीनशे एक, लक्षात ठेवायचं आपल्याला कलम तीनशे एक. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर नानवीज या ठिकाणी मित्रांनो हे आपल्याला पाहायला मिळतं. कुठं? नानवीज या ठिकाणी राज्य राखीव पोलीस दल प्रशिक्षण केंद्र नानवीज या ठिकाणी. हे केंद्र पुणे जिल्ह्यामधील दौंड तालुक्यामध्ये बघा. या ठिकाणी जे काही एस आर पी एफ किंवा राज्य राखीव पोलीस दलाच्या पोलिसांना प्रशिक्षण दिलं जातं बघा. राज्य राखीव पोलीस दलाचं ते एकमेव प्रशिक्षण केंद्र आहे. महाराष्ट्र पोलिसांसाठी नऊ ठिकाणी प्रशिक्षण केंद्र आहेत बघा. P S I, D Y S P यांना प्रशिक्षण देण्यासाठी पोलीस महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक या ठिकाणी सुविधा केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, राज्य राखीव पोलीस दलाच्या गटाच्या प्रभारी अधिकाऱ्याला काय संबोधलं जातं? तर समादेशक असं संबोधलं जातं. लक्षात ठेवायचं आपल्याला समादेशक. राज्य राखीव पोलीस दलाच्या प्रमुखास समादेशक असं म्हणतात. समादेशक पोलीस महासंचालक दर्जाचे असतात आणि सध्याचे. पुढचा प्रश्न आहे, आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. एस आर पी एफची स्थापना दिवस कधी असतो? तर लक्षात ठेवायचा मित्रांनो सहा मार्चला असतो बघा. स्थापना कधी झाली आहे? एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये स्थापना झालेली बघा, सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला, बरोबर. मुख्यालय कुठे बघा? गोरेगाव मुंबई या ठिकाणी एस आर पी एफचं मुख्यालय कुठं? गोरेगाव, गोरेगाव मुंबई या ठिकाणी बघा. प्रशिक्षण केंद्र नानवीज दौंड या ठिकाणी, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा, राज्य राखीव पोलीस दलाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? तर पाहिलं आपण आत्ताच, गोरेगाव या ठिकाणी स्थिती, लक्षात ठेवायचं आपल्याला गोरेगाव. स्थापना पुरंदर या ठिकाणी झालेली आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, राज्य राखीव पोलीस बलाची स्थापना कोणत्या साली झाली होती? तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाली होती. लक्षात ठेवायचं आपल्याला पुरंदर या ठिकाणी सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला, बरोबर. आणि सहा मार्चला एस आर पी एफ दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. महाराष्ट्र सरकारचं निमलष्करी दल कोणतं आहे? तर एस आर पी एफ, लक्षात ठेवायचं आपल्याला, लक्षात ठेवायचं आपल्याला एस आर पी एफ. पुढचा प्रश्न आहे बघा, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी भारत सरकार यांची सुरक्षा आणि व्यवस्था सांभाळणारी मुख्य संस्था कोणती आहे? तर एन एस जी, लक्षात ठेवा मित्रांनो.